सलाम सरपंच.
अरे सलाम युसुफ भाई, काय म्हणतो बा?
म्या काय ऐकलंय का बा तुम्ही जे गावात पाईपलाईन नळ लावून देणार आहे त्याचे पैसे घेणार आहे म्हणून.
मी नाही घेणार आहे बा.
मग
आता तुझ्या घरात वीज येते तर त्याचं बिल भरतं की नाही?
भरतो की.
अरे मग तसंच आहे ते. आता तुमच्या घरात पाईपलाईन टाकणं, त्याला नळ लावून देणं, हा खर्च शासन आणि दहा टक्के लोकवर्गणी यातून होणार आहे. पण त्याच्या देखभाल, दुरुस्ती, पाणी सोडायचं तर विजेचा पंप चालवा लागेल आणि त्याचं बिल कोण भरेल? म्हणजे महिन्याभरात तुम्ही जेवढं पाणी वापराल त्याचं फक्त बिल भरायचं आहे तुम्हाला, बस.
याच्यात आपलाच फायदा आहे ना का? म्हणजे आपलं घर, शाळा सगळीकडे साफ आणि स्वच्छ पाणी येईल.
असं होय का?
म्हणजे पाणी जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, म्हणजे आपलं बिल पण कमी येईल ना.
आत्ता समजलं मले. येतो मी.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते अष्टमी येथील अद्ययावत व्यायामशाळा लोकार्पण सोहळा आणि माजी नगरसेवक आणि संचालक यांच्या फोटोंचे अनावरण संपन्न झाले. रोहा अष्टमी नगर परिषद सुधारित मंजूर विकास आराखड्यातील आरक्षण क्रमांक एकाहत्तर अष्टमी नाका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर अद्ययावत व्यायामशाळा बांधणे या कामाचा उद्घाटन समारंभ आणि लोकार्पण सोहळा आणि अष्टमी येथील माजी नगरसेवक आणि संचालकांचे फोटोंचे अनावरण आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अनिकेत तटकरे यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी नगरसेविका पूजा पोटफोडे, नेहा पिंपळे, माजी नगरसेवक महेंद्र गुजर, महेश कोल्हटकर, नरेश पडवळ, अल्ताफ चोरडेकर, प्रशासक तथा मुख्याधिकारी पंकज भुसे, पोलीस निरीक्षक देविदास मुपडे आदींसह रोहा अष्टमी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याप्रसंगी आमदार अनिकेत तटकरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की रोह्यातील तरुणांना मैदान उपलब्ध व्हावे यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ते काम लवकरच सुरू होईल. तसेच अष्टमी येथील तरुणांना अद्ययावत व्यायामशाळा उपलब्ध होत आहे याचा मनस्वी आनंद होत आहे. याबरोबरच अष्टमी येथील तरुणांना व्यायामशाळा उपलब्ध व्हावी यासाठी पंचवीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. ते काम देखील लवकरच सुरू होणार आहे.
रोहा अष्टमी नगरपालिका हद्दीतील नव्याने बांधण्यात आलेल्या अष्टमी येथील व्यायामशाळेचं आज लोकार्पणाचा कार्यक्रम संपन्न झाला. माननीय खासदार तटकरे साहेब, माननीय आमदार आदित नाईक यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या ह्या व्यायामशाळेचं आज उद्घाटन होत आहे.
मनस्वीपणाचा आनंद होतोय की या भागातील तरुणांना सुद्धा एक हक्काची व्यायामशाळा आपण उपलब्ध करून देतोय आणि त्याचबरोबरच आष्टमच्या माझ्या मोहल्ल्यातील तरुणांनी सुद्धा व्यायामशाळेची मागणी केली होती माननीय खासदार तटकरे साहेबांकडे. त्यालाच अनुसरून आता त्यासुद्धा व्यायामशाळेकरता जवळपास पंचवीस लक्ष रुपयाचा निधी आपण मंजूर केला आहे. त्याचंसुद्धा भूमिपूजन काही दिवसापूर्वी साहेबांनी केलं. ते सुद्धा काम पुढच्या पंधरा दिवसात महिनाभरामध्ये सुरू होईल आणि मार्गी लागेल. दुसरं विशेष म्हणजे <clears throat> आपल्या रोहा अष्टमी नगरपालिका हद्दीत किंबहुना या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये कुठेही हक्काचं आपल्याला मैदान नव्हतं. तटकरे साहेबांच्या पुढाकारातनं आपण भुवनेश्वर या ठिकाणी या ठिकाणी महारांगोळीचा विश्वविक्रमी कार्यक्रम आपण संपन्न केला. तिथेच माझ्या पुढाकारातनं आपण एक कोटी रुपये आधी वितरित केले आणि त्याचंसुद्धा काम आता प्रगतीपथावर आहे. पण त्याचबरोबर एकंदरीत मुलांची, खेळाडूंची अपेक्षा अधिक त्याच्यामुळे वाढली आणि त्यांनीसुद्धा अपेक्षा अधिकची व्यक्त केली की थोडंसं अधिक तिथे काय आधुनिकीकरण व्हावं. तर मग त्या दृष्टीने सुद्धा आपण पुढच्या कालखंडामध्ये, पुढच्या काही दिवसामध्येच आपण त्याकरता सुद्धा अधिकचा निधी उपलब्ध करून देणार आहोत.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.